नमस्कार मित्रांनो, मी गणेश शंकर, ignite agricos या आपल्या ॲग्रिकल्चर रिलेटेड स्पर्धा परीक्षांच्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. बघा, ग्रामसेवकाची आपण एक सिरीज कंटिन्यू केलेली ज्याच्यामध्ये आपण ग्रामसेवक या पदाविषयी संपूर्ण माहिती देतोय. आज आपण ग्रामसेवक या पदासाठी शैक्षणिक अर्हता काय लागते, कोणत्या व्यक्तीला फॉर्म भरता येईल आणि कोणत्या व्यक्तींना फॉर्म भरता नाही येणार याच्या संबंधीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, ग्रामसेवक शैक्षणिक अर्हता काय पाहिजे, फक्त यांनाच फॉर्म फॉर्म भरता येईल, तर कोणाला फॉर्म भरता येईल याच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आणि आगामी ग्रामसेवक भरतीची जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी ग्रामसेवक भरती आपण रेकॉर्डेड बॅच लॉन्च केलेली आहे. दोन हजार तेवीस मध्ये जी ग्रामसेवक भरती झाली होती त्याच्यामध्ये या बॅचच्या माध्यमातून अनेक ग्रामसेवक जे आहे तर ते घडलेले होते. तुम्हाला देखील संधी आहे की याच बॅचच्या माध्यमातून येणाऱ्या दोन हजार पंचवीस मध्ये देखील या ग्रामसेवकाच्या माध्यमातून आगामी काळात ग्रामसेवक तुम्ही बनू शकता. याच्यासाठीच तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. तसंच हा नंबर आहे, यांना तुम्ही कॉल करू शकता. आणि ही जी बॅचची फीस दिसते याला आपण ऑलरेडी फिफ्टी पर्सेंट ऑफ दिलेला आहे. आणि तुम्हाला वाटत असेल की याच्यामध्ये मला आणखी ऑफ पाहिजे असेल तर आणखी एक्स्ट्रा दहा टक्के तुम्हाला ऑफ भेटू शकतो. फक्त तुम्हाला हा कोड यूज करायचा आहे G M ten. G M ten coupon code जर तुम्ही यूज केला तर तुम्ही इग्नाइट अकॅडमीवरच्या कुठल्याही कोर्सेसवर तुम्हाला दहा टक्क्यांपर्यंतची सूट जी आहे तर ती मिळू शकते. चला तर आता आपण बघूया. बघा, दोन हजार तेवीस मध्ये ही परीक्षा जी आहे तर ती I B P S ने घेतली होती. तर या परीक्षेच्या माध्यमातून त्यांनी त्याच्यामध्ये कंट्रॅक्टी ग्रामसेवक, हे कंट्रॅक्टी ग्रामसेवक काय येतं, कारण की पहिले जे तीन वर्ष असतं तुम्ही ते ग्रामसेवक असतं. आता हे ग्रामसेवकाचं नाव आता ग्रामपंचायत अधिकारी असं झालेलं आहे. आता ग्रामसेवक हे पदच रद्द झालेले, ग्रामसेवक नसणारे, आता डायरेक्ट ग्रामपंचायत अधिकारी हे असतं. ओके, ते ग्राम महसूल म्हणजे बघा ग्रामपंचायत अधिकारी हेच आता पद असणार आहे, ग्रामसेवक हे पद नसणार आहे. म्हणजे आगामी काळात तुम्ही म्हणाल ग्रामपंचायत अधिकारीची भरती आली, तुम्ही म्हटले ग्रामसेवकाची येईल, तर ग्रामसेवकाचं पदाचं नाव आता थोडंसं बदलून एक त्याला अधिकारी फील यावा म्हणून त्याला ग्रामपंचायत अधिकारी हे नाव देण्यात आलेलं आहे. बघा, याची शैक्षणिक पात्रता आहे ना उमेदवारांना थोडी कन्फ्युजिंग करते, नेमकं समजतच नाही काय आहे. पहिलं त्यांनी काय म्हटलेलं आहे बघा, उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र म्हणजेच काय की बारावी कशी पाहिजे माहिती का, किमान साठ टक्के गुणांचं उत्तीर्ण, म्हणजे काय साठ टक्केपेक्षा जास्त गुण पाहिजे. मग याच्यासाठी सायन्स पाहिजे का फक्त, तसं काही म्हटलेलं नाही त्यांनी. आर्ट्सचा पण चालेल, कॉमर्सचा पण चालेल, सायन्सचा पण चालेल, कुठलाही चालेल. एखादा म्हणेल सर मी डायरेक्ट दहावी केली आणि मला घरच्यांनी डिप्लोमा करायला लावला तर मला भरता येईल का? हो, तुम्हाला पण भरता येईल. बघा, दहावी प्लस डिप्लोमा असेल म्हणजे अभियांत्रिकी पदवी म्हणजे इंजिनिअरिंग मधली कोणतीही डिग्री असेल तरी तुम्ही फॉर्म भरू शकतात, पण ती तीन वर्षाची डिग्री असावी. कळाला का तुम्हाला? तीन वर्षाची डिग्री जी आहे तर ती असली पाहिजे. काहींचं कसं माहितीये का, दहावी आहे बारावी केली प्लस दोन वर्ष डिप्लोमा केला तर इथं मात्र तुमचे साठ टक्के पेक्षा जास्त गुण पाहिजे तरच तुम्ही फॉर्म भरू शकता. अदरवाईज या केसमध्ये पण तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही, कारण की डिप्लोमा तुमचा दोनच वर्षाचा. हा, जर बारावी नंतर आणखी तीन वर्षाचा डिप्लोमा केला असेल तर तुम्ही डिप्लोमाच्या बेसवर फॉर्म भरतायत असं गृहीत धरलं जाईल. कारण की बारावी नंतर काही लोक काय करतात की तीन वर्षाचा डिप्लोमा करतात, तर ते अलाउड आहे, तो फॉर्म भरू शकतो. पण बारावी प्लस दोन वर्षाचा डिप्लोमा म्हणजे तो डिप्लोमाच्या बेसवर फॉर्म भरू शकत नाही, मग त्याला बारावीच्या बेसवर भरावं लागेल. मग बारावीच्या बेसवर भरावं लागेल तर त्याच्याजवळ काय पाहिजे, साठ टक्क्यापेक्षा जास्त गुण पाहिजे आहे. हे झालं. आणखी एक असं असतं की समाज कल्याणची पदवी पाहिजे तुमच्या, त्याला म्हणतात B S W. B S W ची पदवी पाहिजे, पदवी ही पदवी पाहिजे तर तुम्ही फॉर्म भरू शकता. तसेच एखाद्याची दहावी असेल आणि कृषी डिप्लोमा असेल तो पण एलिजिबल आहे. आता दोनच वर्षाचा असतो, आता दोनच वर्षाचा असतो म्हणजे कृषी डिप्लोमा अलाउड आहे. पुन्हा कृषी डिप्लोमा करून काहींनी कृषी पदवी घेतली ते पण अलाउड आहे. म्हणजे उच्च अर्हता अलाउड आहे. म्हणजे काही ठिकाणी कसं असतं उच्च अर्हता अलाउड नसते, इथं मात्र उच्च अर्हता अलाउड आहे. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे दहावी अलाउड आहे, कृषी डिप्लोमा आणि कृषी पदवी हे अलाउड आहे, म्हणजे हे ऑर आहेत बरं का एकमेकांना. तर या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायचे. वाटल्यास आपण इथून जे आहे तर ते थोडं आणखी बेटर वेने समजून घेऊया. बघा, पहिला पर्याय काय तुमच्याकडे, पर्याय क्रमांक एक की बारावी पाहिजे साठ टक्के गुणांचं. समजा एखाद्याकडे नसेल तो दहावी प्लस पदवी असेल, दहावी प्लस डिप्लोमा असेल तर तो फॉर्म भरू शकतो का? हो, तो भरू शकतो. हे किंवा आहेत बरं का एकमेकांना, म्हणजे हे ऍड नाही करायचे, हे किंवा आहेत. हे नसेल तर हे, हे नसेल तर हे आणि हे नसेल तर हे. पुन्हा शासन मान्यता समाज कल्याणची पदवी असेल तरी तुम्ही भरू शकतात. मग अशा केसमध्ये तुम्ही बारावी पस्तीस टक्क्यांनी पास असाल तरी चालतं, तरी चालतं, लक्षात आलं. पुन्हा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे कृषी डिप्लोमा पाहिजे किंवा कृषी विषयाची पदवी पाहिजे, आणि तशा वेळी तुम्ही बारावी कोणत्याही पास पास व्हा, दहावी पण कोणत्याही पास व्हा, त्याची मर्यादा नाही. तर याचा एक तुम्ही एक स्क्रीनशॉट जे आहे तर ते घेऊ शकता. याच व्यक्तींना जे आहे तर ते फॉर्म भरता येणार आहे. तलाठी या पदासाठी ऑलरेडी आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या चॅनलवर आपण एक सिरीज सुरू केलेली आहे, पी वाय क्यू सिरीज, ज्याच्या माध्यमातून दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या प्रश्नांचा आपण संपूर्ण मागोवा घेत आहोत, त्यांचं व्यवस्थित पद्धतीने विश्लेषण जाणून घेणार आहोत. त्याच पद्धतीने आगामी काळात ग्रामसेवक पदासाठीचे पण अशाच पद्धतीच्या सिरीज आपल्या चॅनलवर जे आहेत तर ते सुरू होणार आहेत, म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि ग्रामसेवक भरतीसाठीचा रेकॉर्डेड बॅच ज्याच्यामध्ये टेक आणि नॉन टेक अशा दोन्ही गोष्टी ज्या आहेत तर ते आपण इथं समाविष्ट केलेले आहेत, तर त्याच्यासाठी तुम्ही नक्की आपला हा कोर्स बाय करू शकता. आणि याच्यासाठी G M ten code use केल्यावर तुम्हाला आणखी टेन पर्सेंट एक्स्ट्रा ऑफ जे आहे तर ते मिळून जाणार आहे. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.